अनेक दिवसांपासून भाजपमध्ये कार्यरत असलेले माजी खासदार शिशुपाल पटले यांनी अखेर भाजपला रामराम केला आहे. त्यांनी आपला राजीनामा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला आहे. राज्य सरकार शेतकरी, बेरोजगारांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते. आपण अनेकदा या समस्यांबाबत संबंधित मंत्र्यांना भेटूनही कामे होत नसल्याचे त्यांनी भाजपचा राजीनामा देणार असल्याचा इशारा दिला होता. सामान्य कार्यकर्त्यांना पक्षात राहून न्याय देता येत नसेल तर पक्षात राहून काय उपयोग, अशी खंत शिशुपाल पटले यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही अटलजींच्या विचाराने प्रेरित होऊन भारतीय जनता पक्षाच्या सोबत जोडले होतो. निस्वार्थ भावनेने पक्षामध्ये काम करावे ही या भावनेने आपण पक्षामध्ये जोडलो. इतके दिवस पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर आत्ता मला पाच वर्षामध्ये असं जाणवलं की पक्षामध्ये इमानदार कार्यकर्त्यांची आता गरज रा राहिली नाही आणि सगळे कमर्शियल लोकांच्या या ठिकाणी राज्य येऊ लागलेलं आहे. मी सतत मागच्या पाच वर्षापासून शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन मुंबईला गेलो, परंतु त्याच्यामध्ये मला काही मिळ न्याय मिळाला नाही. बावनथडीच्या प्रकल्पामध्ये येणाऱ्या बारा गावांना सिंचनाची सोय व्हावी याच्यासाठी सतत पाठपुरावा मी पाच वर्ष केला, त्याच्यातही मला न्याय मिळू शकला नाही. सतत कर्ज पेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाची निधी देऊ अशा पद्धतीची घोषणा राज्य सरकारने केली. पाच वर्ष लोटले, परंतु त्यातल्याही अनेक लोकांना ते निधी अजून मिळाल मिळू शकलेले नाही. उन्हाळी धानाची नासधूस झाली, नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाई द्यावी अशा पद्धतीची मागणी आपण केली, त्याच्यामध्ये नुकसान भरपाई दिली नाही. असे अनेक प्रश्न भेडसावणारे आहेत, त्याच्यावर सरकारचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे अतिशय दुःख अंतःकरणाने मला पक्षाला मी याच्या संबंधात आगाही केला होता पत्रकार परिषद घेऊन की ह्या मार्ग ह्या समस्या माझ्या मार्गी लावा अधिवेशनामध्ये, परंतु सरकारने याची साधी दखलही घेतली नाही. त्याच्यामुळे मला आज राजीनामा द्यावा लागला. भाजप आता कॉर्पोरेट पक्ष झालेला आहे, व्यावसायिक लोकांची भरती पक्षामध्ये झालेली आहे, त्याच्यामुळे इमानदार कार्यकर्त्यांची आता कुचंबना होऊ लागलेली आहे. अटलजी अडवाणीजीच्या काळातली भाजप आता राहिलेली नाही. नाही, माझी अजूनही कोणाशी बोलणी झाली नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या सोबत बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा करूनच पुढील भविष्याची राजकीय वाटचाल मी ठरवणार आहे. मी अजूनही माझ्या डोक्यात कुठल्या पक्षात जाण्याचा विषय नाही. मी कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यांच्यासाठी मी राजकारणाचा आधार घेतलेला आहे. त्याच्यामुळे ज्या पक्षात कामं होत नसतील त्या पक्षात न राहण्याचा निर्णय आम्ही घेतला. आता बाकी सगळ्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन कार्यकर्ते ज्या पद्धतीनं सगळ्यांचे मतं जाणून घेऊ आणि त्याच्यानुसार आपण राजकीय दिशा ठरवू. मला विधानसभेच्या तिकिटाशी काही घेणं देणं नाही. मागच्या पंधरा वर्षापासून मला डावललं जाते लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, तरी मी पक्षाच्या विरोधात काम केलं नाही. पक्षाशी इमानदारीने काम, पक्षाचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आता मला तो काही विषय राहिला नाही. जनतेची कामं होत नाही हा विषय घेऊनच मी सरकारच्या विरोधामध्ये गेलो आहे. नाही, माझी अशी व्यक्तिगत कोणावर नाही, सरकार म्हणून ही जबाबदारी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घ्यावी. मला भाजपने विचारलं नाही तर मी वेगळी भूमिका घेणार आहे. कार्यकर्त्यांच्या म मतं जाणून घेतल्याच्या नंतर.